Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
ज्या समाजात आपला जन्म झाला त्याचे आपण ऋण फेडलंच पाहिजे. ज्या नागरिकांनी आपणाला समाजसेवा करण्याची संधी दिली त्यांची सेवा करणे हे आपलं कर्तव्य समजून त्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणाऱ्या परंडा नगर परिषदेच्या माजी नगरसेविका जैतूनबी गौसखा पठाण यांनी स्वतःच्या घरातील बोरवेल खुला करून नागरिकांना पाणी उपलब्ध करून देऊन वार्डातील तहान मुक्त करण्याचे मोठे पुण्य पदरात पाडून घेतलंय. नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या बहुतांश वार्डात सीना कोळेगाव धरणातून पाणी पुरवठा केला जातो, परंतु वादळी वाऱ्याने पाणी पुरवठा करणाऱ्या विद्युत खांब जमीनदोस्त झाल्याने मागील पाच दिवसांपासून शहरामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यातच परंडा शहरातील प्रभाग क्रमांक चार मधील माजी नगरसेवक जैतूनबी गौसखा पठाण यांच्या स्वतःच्या घरातील बोरवेलमधून सध्या या भागातील मोमीन गल्ली, धनगर गल्ली, अण्णाभाऊ साठे नगर या परिसरातील समस्त रहिवासी नागरिकांना पाणी पुरवठा करून जनसेवा केली जात आहे. प्रभाग क्रमांक चार मधील महिला नागरिकांची पाण्यासाठी गर्दी यावेळी स्वतः उपस्थित माजी नगरसेविका जैतूनबी पठाण यांची उपस्थिती राहून सर्वांना व्यवस्थित पाणी पुरवठा करीत आहेत, जेणेकरून यावेळी वादविवाद होऊ नये याचीही काळजी घेत आहेत. तरी माजी नगरसेविका यांचे सुपुत्र जावेद पठाण, परंडा शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हे सध्या शहरात अतिशय चांगल्या पद्धतीने समाजकार्य करीत आहेत, त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.